Bass tube buying guide, value for मनीसुद्धा पाहिजे आणि घरासाठी जर बघाल तर आठ इंचच्या वरती जाऊ नका, त्याच्यासाठी मॅक्झिमम तुम्ही चार हजार रुपये खर्च करा. नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपल्या all about tech audio मराठीमध्ये. आज आपण खूप इम्पॉर्टंट विषयावर बोलणार आहोत, bass tube buying guide. काय काय पॉईंट कन्सिडर केले पाहिजे आपल्याला bass tube घेण्यासाठी, कारण फक्त बेस आणि क्वालिटी इम्पॉर्टंट नाही, आपल्याला व्हॅल्यू फॉर मनीसुद्धा पाहिजे आणि आपल्या रिक्वायरमेंटमध्ये सुद्धा बसला पाहिजे. तर चला सुरू करूया व्हिडिओ आपण. तर सगळ्यात पहिले पाहूया bass tube म्हणजे काय. तर bass tube म्हणजे काय असतो, एक सबवूफर ड्रायव्हर, ॲम्प्लिफायर आणि एक पोर्ट्रेट बॉक्स यांचं कॉम्बिनेशन बनवलेला मिक्स सिलेंड्रिकल बॉक्स असतो, याला म्हणतात bass tube. तर सध्या मार्केटमध्ये दोन टाईपचे आपल्याला bass ट्यूबचे बॉक्स भेटतात, एक म्हणजे डी टाईप आणि एक म्हणजे राऊंड टाईप. तर मोस्टली bass tube हा कॉन्सेप्ट कारसाठी डिझाईन केलेला होता, पण सध्या ॲडिशनल पंचसाठी आता घरामध्ये सुद्धा यूज करत आहेत. तर bass ट्यूबमध्ये आपल्याला तीन प्रकारचे साईज भेटतात, आठ इंच, दहा इंच आणि बारा इंच. तर आठ इंच छोटा कार आणि रूमसाठी सफिशियंट आहे आणि घरासाठी जर बघाल तर आठ इंचच्या वरती जाऊ नका. आणि मीडियम टू लार्ज साईजची जर कार असेल तर कारमध्ये त्या दहा ते बारा इंच तुमच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने तुम्ही निवडू शकता. ठीक आहे. तर नेक्स्ट पॉईंट आपला आहे मटेरियल आणि बिल्ड क्वालिटी. तर मटेरियलमध्ये काय बघाल की कमीत कमी एम डी एफ बोर्ड तरी पाहिजे आपल्याला, एम डी एफ बोर्ड त्याचं मटेरियल पाहिजे बेस ट्यूबचा. आणि दुसरं म्हणजे सबवूफरची जी कोनची क्वालिटी, सराउंडची क्वालिटी ती चेक करा आणि मोस्टली प्रेफर करा की ती स्टिचिंगवाली कोन असेल, कारण स्टिचिंगवाली कोनची लॉंग लाईफ असते आणि पंचसुद्धा हार्ड येतो. तर पुढचा पॉईंट आहे आपला ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह bass tube. तर ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह bass tube काय असतं, ॲक्टिव्ह बेस ट्यूबमध्ये आपल्याला प्रीबिल्टमध्ये ॲम्प्लिफायर भेटतो आणि पॅसिव्ह म्हणजे आपल्याला एक्सटर्नली त्याला ॲम्प्लिफायर जोडावं लागतं. तर माझं तुम्हाला सजेशन राहील की तुम्ही ॲक्टिव्ह बेस ट्यूबकडे बघा, कारण ॲक्टिव्ह बेस ट्यूबमध्ये कंपनी ऑलरेडी सबवूफर आणि ॲम्प्लिफायरची पॉवर हँडलिंग आणि इम्पेडन्स मॅच करून देते, त्याची तुम्हाला बघायला झंझट राहत नाही. आणि जर तुम्ही पॅसिव्ह बेस ट्यूबकडे जाल तर तुम्हाला हे सगळं मॅनेज करावं लागेल, त्याची रेटिंग वगैरे बघावं लागेल, ही झंझटच राहणार नाही ॲक्टिव्ह बेस ट्यूबमध्ये. तर पुढचा पॉईंट आपला प्राईस रेंज. तर प्राईस रेंज आपल्याला अडीच हजारापासून दहा हजारापर्यंत भेटते. तर सगळ्यात पहिले आपण बोलूया आठ इंची सबवूफरची बेस ट्यूब आहे, तर त्या बेस ट्यूबसाठी तुम्हाला मॅक्झिमम बत्तीसशे रुपयापर्यंत खर्च करायचा आहे, त्याच्यावरती जाऊ नका. दहा इंचची बेस ट्यूब आहे, त्याच्यासाठी मॅक्झिमम तुम्ही चार हजार रुपये खर्च करा आणि बारा इंचसाठी मॅक्झिमम पाच, त्याच्यावरती जाऊ नका. आणि जर जायचंच असेल तर मग डायरेक्ट तुम्ही ब्रँडकडे जा, जे बी एल, सोनी, पायोनियरसारख्या ब्रँडकडे जा, त्यात तुम्हाला वॉरंटी पण भेटेल आणि क्वालिटी त्याच हिशोबाने भेटेल. जर तुम्ही हे सगळे पॉईंट निवडले असतील, जर हे तुम्ही सगळे पॉईंट व्यवस्थित चेक केले असेल, तर आता एक फायनल पॉईंट बघा, तुमच्या कारमध्ये स्पेस किती आहे त्या हिशोबाने तुमची बेस ट्यूब निवडा. दुसरं म्हणजे वायर आणि फ्यूज हे व्यवस्थित निवडा की जेणेकरून त्याची पॉवर हँडलिंग व्यवस्थित झाली पाहिजे. आणि तिसरं म्हणजे बॅटरी कॅपॅसिटीच्या हिशोबाने तुम्ही ॲम्प्लिफायर किंवा बेस ट्यूब निवडा, कारण बेस जसा वाढेल तसा बॅटरीवर तुमचा लोड पडणार आहे, त्यामुळे बॅटरी लवकर तुमची डेड होऊ शकते. तर मित्रांनो, हा होता बेस ट्यूब बाईंग गाईडचा व्हिडिओ. तर तुम्हाला याच्यातली कोणती bass tube बेस्ट वाटली ती सांगा मला कमेंट करून. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करून जा नवीन अपडेटसाठी.